निफाड पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाई. पिंपळगाव रामाचे, तालुका निफाड परिसरात घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी पिंपळस रामाचे, तालुका निफाड येथील रहिवासी श्री किरण आहेर यांचे बंद घराचे मुख्य दरवाजाचा कोंडा व कुलूप तोडून आत प्रवेश करून कपाटाच्या लॉकरमधील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचे तपासात निफाड पोलीस ठाणेकडील तपास पथकाने अवघ्या चोवीस तासात सदर गुन्ह्यातील आरोपीचे वर्णन व गुन्हा करण्याची पद्धत यावरून गोपनीय माहिती घेऊन सराईत गुन्हेगार नामे सागर दत्तात्रय गरड, वय वर्ष तेहतीस आणि एक महिला आरोपी, दोघे राहणार कोणार्क नगर, नाशिक यांना ताब्यात घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेले एकोणनव्वद हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम सहा हजार दोनशे रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार एम एच अठ्ठेचाळीस एस अठरा अठ्ठावीस, मोबाईल फोन, लॅपटॉप असा एकूण चार लाख बावीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यातील आरोपी सागर दत्तात्रय गरड हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडे घरफोडीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Bureau report, Star Police News, Nashik.